जय श्रीकृष्ण. हा बघा भडंग तयार झालेला आहे. चला तर बघूया आपण कशा प्रकारे करायचा तो. साधी सोपी पंधरा मिनिटात होणारी रेसिपी आहे. त्यासाठी इथे साहित्य घेतले आहे शेंगदाणे, तसेच भाजलेले डाळे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या उभ्या चिरून, तसेच थोडीशी बारीक कोथिंबीर आणि डाळवे पण घेतले आहेत. तेल गडे कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. चांगले शेंगदाणे तडतड होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की त्याच्यामध्ये मग डाळे पण तळून घ्यायचे. मसाल्यामध्ये काय काय घेतलं आहे तर तिखट आणि बेडगी मिरची पावडर, दोन्ही मिरची पावडर घेतली आहेत. हळद घेतली आहे, हिंग पावडर घेतली आहे, पिठी साखर घेतली आहे, मीठ घेतलं आहे, तसंच धने जिरे पावडर घेतली आहे, आमचूर पावडर थोडीशी हे घेतली आहे. एवढं साहित्य आहे. झटपट होणारी रेसिपी. शेंगदाणे तळून झाले आहेत. आता मी डाळे पण तळून घेतले. त्याच्यानंतर मग हिरव्या मिरच्या चांगल्या कुरकुरीत तळून घेणार, त्यामुळे ते टेस्ट येते. आणि जे तळून तेल उरलेलं आहे ना त्याच्यामध्येच मी मसाला टाकणार, कारण की तो पूर्ण मुरमुऱ्याला लागतो आणि तिखट आणि छानच होतो तो तो मसाला सगळा त्याला चिटकतो चुरमुऱ्याला. आता मिरच्या पण तळून झाल्या आहेत. आता याच्यातच आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर पण बारीक तळून घेणार. कोथिंबीर मस्त लागते, कुरकुरीत होते आणि प्रत्येक चुरमुऱ्याला लागली जाते. हे झालं आहे तळून. आता याच्यामध्ये ते सर्व मसाले टाकायचे. ते बऱ्यापैकी तेवढं तेल लागतंच. ते मसाले टाकत आहे. साधं एकदम भडंग आहे, जास्त काही त्याला तामझाम नाही आहे. हे भुकेच्या वेळेला खायला मस्त. त्याच्यामध्ये कच्चा कांदा, वरून कोथिंबीर, टोमॅटो टाकून पण आपण खाऊ शकतो छोट्या भुकेसाठी. हे आता चांगलं मंद आचेवर कुरकुरीत होऊ द्यायचं, मिक्स करायचं. थंड झाल्यावर मी हाताने पण त्याला चोळून घेते, म्हणजे प्रत्येक मुरमुऱ्याला तो मसाला लागतो. आता याच्यामध्ये तळून घेतलेलं साहित्य टाकलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर डब्यात भरायचं. कशी वाटली माझी रेसिपी? सोपी आहे, साधी आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. कमेंट्स पण करत जावा. नवीन यूट्यूबवाले त्यांचे त्यांचे पण व्हिडिओ मी बघते आणि लाईक करते. तुम्ही पण माझे व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.